दीजिए ना, ऐसा
तर नियम 293 अन्वये ते देतो म्हटलं, नंतर देतो म्हणले, रेकॉर्डवर आहे.
नाही, असं बदली करता येणार. चला नाना बोला, नाना बोला,
293 अन्वये हा जो महत्वाचा प्रस्ताव आहे अध्यक्ष महाराज, सरकारला काय घाई झाली मला हे कळायला कारण नाही, पण अध्यक्ष महाराज
प्लीज सहकार्य करा, प्लीज प्लीज मदत करा.
आपण
28 देतो नंतर या, अध्यक्षालयावर मागा, अध्यक्षालयावर मागा पॉईंट इन्फॉर्मेशन.
शेतकऱ्यांच्या मुद्द्याबद्दल सरकार किती गंभीर आहे हे मला काही बोलायची गरज नाही अध्यक्ष महाराज. हे सरकारच शेतकरी विरोधी आहे एवढा एक मी बोलेल अध्यक्ष महाराज. 1 रुपयाला पीक विमा यांनी दिला अशा पद्धतीचं जाहिरात करतात आहे अध्यक्ष महाराज. राज्याच्या तिजोरीतला पैसा विमा कंपन्याच्या घरात टाकला, हा राज्याच्या जनतेचाच पैसा आहे, काही यांनी उपकार नाही केला अध्यक्ष महाराज. पण या लोकांनी विमा कंपन्या ज्या मुठभर लोकांच्या आहेत, ज्या कोणाचे मित्र आहेत त्याच्याबद्दल मी चर्चा या ठिकाणी करणार नाही. शेतकऱ्यांच्या पिका म्हणजे शेतीचं नुकसान जेव्हा झालं त्याला पीक विमा मिळू नये अशा पद्धतीचं धोरण त्या पीक विमा कंपन्या तयार करतात आणि त्या कंपन्यांना हे लोक त्या ठिकाणी राज्याच्या जनतेचा घामाचा पैसा त्या पीक विमा कंपन्यांकडे टाकतात आणि पीक विमा कंपन्यांची दलाली करतात काय, हा प्रश्न शेतकरी विचारतात अध्यक्ष महाराज. गॅसच्या माध्यमातून आज त्याच्याकडे रात्रीच्या अंधारात राहायची व्यवस्था झाली अध्यक्ष महाराज. काय सरकार हे धोरण बदलवणार काय, याचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल अध्यक्ष महाराज. दुसरा महत्वाचा प्रश्न अध्यक्ष महाराज या ठिकाणी आहे की नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याला अजूनपर्यंत या सरकारने मदत दिली नाही आणि मदत दिली नाही, आता अजून नुकसान झालं त्याची मदत ही सरकार द्यायला तयार नाही, फक्त घोषणा.
नाना कन्क्लूड करा ना.
मला मी तुम्हाला सांगतो, माननीय मुख्यमंत्र्यांचं भाषण मी गेले 2-3 म्हणजे 2 वर्षापासून ऐकतोय अध्यक्ष महाराज. त्या भाषणामधला कुठलाही बदल नाही. घोषणा मुख्यमंत्री महोदय मोठ्या प्रमाणात करतात पण त्याची अंमलबजावणी होताना मला दिसत नाही अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझे एकनाथजी आपल्याशी आमचे चांगल्या मित्रत्वाचा संबंध आहे, आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे, पण तुमच्या घोषणा ज्या होतात त्या घोषणाची अंमलबजावणी होणं तेवढंच महत्वाचं आहे. आज राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या होतात रोज 8 शेतकऱ्यांच्या पैसे, मी तुम्हाला सांगतो, पैसे पोचतात की नाही पोचत, मधले दलाल खातात की खातात, या सगळ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल अध्यक्ष महाराज.
संपलाच आहे, संपलाच आहे.
त्या घोषणा आणि आकडे सांगून चालणार नाही. शेतकऱ्यांच्या हातात किती पैसे पोचलेत, 50,000 प्रोत्साहनाचे देण्याची घोषणा केली, अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या हातात ते 50,000 रुपये पोहोचले नाहीत, त्याचंही उत्तर आपल्याला द्यावं लागेल अध्यक्ष महाराज.
चला आता उत्तर घेऊया.
आपल्याला या निमित्तानं मी एक गोष्ट सांगतो अध्यक्ष महाराज की आपल्याला
उत्तरानंतर.
संस्थगत करण्याआधी तुम्हाला तुमची माहिती द्यायची संधी देणार.
अध्यक्ष महाराज, आपण संरक्षण करा, आपलं संरक्षण. अध्यक्ष महाराज, आपलं संरक्षण मला द्या. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळतं अध्यक्ष महाराज, की राज्याच्या या व्यवस्थेमध्ये
रिप्लाय नंतर, राईट टू रिप्लाय. नाना भाऊ उरकूया आता.
अध्यक्ष महोदय नाना, अध्यक्ष महोदय नाना, ओ तुमचं ऐकलं आम्ही.
ते वाचून दाखवतो, दाखवतो, वाचून दाखवतो, वाचून दाखवतो. बसा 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 बसा. मी तुम्हाला या संदर्भात ऐका नाना, माझं ऐकून घ्या, पहिली माझं ऐकून घ्या. या संदर्भातली सविस्तर माहिती मी तुम्हाला मुख्यमंत्री महोदयांचा रिप्लाय संपल्यानंतर वाचून दाखवीन. चला.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वये विरोधी पक्षाचा प्रस्ताव होता. शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना, 8,50,000 नवीन सौर कृषी नाना, 8,50,000 नवीन सौर कृषी पंप योजना, जलयुक्त शिवार योजना टप्पा 2 5,700 गावांकरिता. अध्यक्ष महोदय, युवक, महिला, गरीब, अन्नदाता, आपला म्हणजे शेतकरी या चार प्रमुख घटकांसाठी कल्याणकारी योजना आपण राबवतोय. हे नुकत्याच अर्थसंकल्पात देखील आपण त्याच्या घोषणा केल्या. ते 312 प्रकल्प मंजूर केले. तुम्ही मला काय केलं काय केलं? सुमारे 37,000 अंगणवाडी सेविकांना आपल्या केंद्रांना सौर ऊर्जा संच आपण देतोय. मुख्यमंत्री महिला डिटेलमध्ये मी नंतर येतो. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान 1 लाख महिलांना विविध शासकीय योजनांचा थेट लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. दिव्यांग व्यक्तींना स्वतःच्या हक्काचं घर, नवीन घरकुल योजना, 34,400 लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ आपण देतोय. महाराष्ट्र ड्रोन मिशनसाठी 5 वर्षासाठी 238 कोटी रुपयांचा आपण तरतूद केली आहे. आणि हे सगळे जे आहे यामध्ये आपण अर्थसंकल्पात मी डिटेलमध्ये त्यात जात नाही, परंतु हे सगळं राज्य सरकार म्हणून आपण गेले 1.5 वर्षामध्ये, 1.75 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर निर्णय घेतलेत. आणि तुम्ही विरोधी पक्षात आहात त्यामुळे तुम्ही कबूल करू शकत नाही, परंतु खरं म्हणजे चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे. जिकडे विरोधाला विरोध ठीक आहे, जिथे काही चुकत असेल तिथे तुम्ही नक्की हे केलं पाहिजे. पण खरं म्हणजे गेल्या प्रामाणिकपणे नाना तुम्ही कबूल करा की खाजगीमध्ये तुम्ही माझ्याशी बोलता तेव्हा कबूल करता, बाबा हे निर्णय घेतले, ते निर्णय घेतले, चांगले निर्णय घेतलेले आहेत, जे आहे ते घेतलेत, पैसे दिलेत. आणि त्यामुळे तुम्हाला खरं म्हणजे कुठेही बोट दाखवायला जागा आम्ही सरकार देत नाही. आणि खरं म्हणजे चांगली टीका आपण केली पाहिजे आणि खरं म्हणजे मुद्द्यावर टीका केली पाहिजे. सरकार चुकत असेल तिथे नक्की टीका करा, परंतु मुद्दा नसला की मग अपशब्द वापरायचे, आरोप यायचं करायचे, मुद्दा सोडून मुद्द्यावर यायचं, हे सगळं जे आहे हे कुठं म्हणजे बाहेर पण आपलं चालू असतं, आताही चालू असतं. थैथयाट करायचा, पक्ष चोरला चोरला म्हणून, चिन्ह चोरलं चोरलं म्हणून, सगळंच रोज सुरू आहे. हे काय? आणि त्यामुळे अशी जी काही नवी राजकीय संस्कृती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उदयाला येते, अध्यक्ष महोदय, हे काय बरोबर नाही. आणि खरं म्हणजे स्वार्थासाठी विचार विकलेल्यांनी अशा प्रकारचा कांगावा करणं हे हास्यास्पद आहे. विचारच विकले, भूमिका विकली, आयडिओलॉजी विकली, सगळं झालं, सत्तेसाठी सगळं केलं, परंतु मग सरकार जे चांगलं काम करतंय त्यांच्याकडे मुद्दे नाहीत तुमच्याकडे आरोप करायला. तुम्ही नाना वैयक्तिक घेऊ नका, इशारा काफी आहे. आणि म्हणून सारखं चोरलं चोरलं म्हणत रडायचं, ही काय कुठली भूमिका आहे? अरे मर्दासारखं बोला ना, आणि जाहीरपणे बोला. जे देतोय ते जाहीरपणे आम्ही देतो आणि शेतकऱ्यांपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवतो. ते आता नंतर सांगतो, त्याची चौकशी चालू आहे. कारण आम्हाला नाना खोके खोके म्हणणारे त्यांनी आमच्याच खात्यातून 50 कोटी घेतले आणि त्याची आता चौकशी सुरू आहे. शिवसेनेच्या खात्यातले, शिवसेना अधिकृतपणे आमच्याकडे आहे, धनुष्यबाण आमच्याकडे आहे, ते आता खोके पुरत नाहीत म्हणून कंटेनर, ते मी नाही बोललोय, कोणीतरी म्हटलेलं आहे. त्यामुळे माझा मुद्दा नाही आहे. त्यामुळे खरं म्हणजे आपण विकासाला हातभार लावला पाहिजे. तुमचा व्यर्थ संकल्प सुरूच होता आणि अर्थसंकल्प काय अंतरिम असताना देखील विजय भाऊ आपण लक्षात घ्या, या राज्यामध्ये कुठल्याही घटकाला आम्ही वंचित ठेवलं नाही. आणि तुम्ही चांगल्यात चांगलं घ्यायचं सोडून जे वाईट आहे तेवढं उचलता आणि तेवढ्यावर टीका करता. विरोधी पक्षनेता म्हणून तुमची जबाबदारी आहे, परंतु मी मगाशी म्हटलं की जेव्हा आपण सरकार चांगलं काम करतं त्यावेळी देखील सरकार चांगल्याला चांगलं म्हटल्याची आपली दानत असली पाहिजे. परंतु मी एकच सांगतो की आपण अर्थसंकल्प खरं म्हणजे आपण वाचला पाहिजे होता, तेही केलं असतं. त्यामुळे काही जण आपली आमदारकी वाचवण्यासाठी सभागृहामध्ये हजेरी लावतात, तेही माहिती आहे. तुम लढो हम कपडा संभालते असंही म्हणणारे काही लोक आहेत. तुम्ही वैयक्तिक घेऊ नका नाना, आपलं विजय भाऊ आपली चांगली मैत्री आहे.
महाआघाडीची वज्रमूठ असल्याचं काही जण म्हणायचे, फोटो काढताना हातात हात आणि प्रत्यक्षात पायात पाय. कोणी मुद्दे मांडलेले आहेत त्याचं उत्तर द्यायला नको मला, असं काय करताय मग? आणि त्यामुळे एकच मी सांगतो, यामध्ये मोदी गॅरंटीवर विश्वास आहे राज्यात आणि देशामध्ये, आणि त्याचमुळे अजितदादा देखील आमच्या बरोबर जॉईन झाले सरकारमध्ये. विकासाच्या मुद्द्यावर केंद्रात विकास चालू आहे, राज्यात हा ही वस्तुस्थिती आहे. यवतमाळला बघितलं तुम्ही, यवतमाळला बघितलं, आणि म्हणून आपल्याला विकासाच्या भरधाव गाडीसमोर स्पीड ब्रेकर लावण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, परंतु नाना विकासाचा अटल सेतू आम्ही पार केला.
माजी अध्यक्षांनी मुळीच खाली बसून बोलू नये. ते माजी अध्यक्ष आहेत.
समृद्धीच्या महामार्गाने एक्सप्रेसवेवरून बुलेट ट्रेनच्या वेगाने आम्ही राज्याचा विकास केला आणि करतो आहोत. शेतकऱ्यांच्या बद्दल आपण म्हणालात, काय दिलं? विरोधकांना शेतकऱ्यांशी आणि त्यांच्या प्रश्नांशी काही देणं घेणं नाही, फक्त सभागृहामध्ये काय दिलं काय दिलं त्याचा हिशोब तर घ्यायचा होता विजयराव. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये खोटं बोलायचं, रेटून बोलायचं असं नाही होत. खरं ते खरं आहे, आकडे तर आमच्याकडे आहेत. आणि म्हणून 2 दिवसापूर्वी कोणीतरी म्हणालं शेतकरी कोमात आहे, अशी भाषा कोणी केली शेतकऱ्यांच्या बद्दल? अशी भाषा काढणं योग्य नाही आहे. शेतकरी आपला मायबाप आहे, अन्नदाता आहे, हे शेतकऱ्यांचा अपमान आहे कोमात गेलं म्हणणं. शेतकरी आज जो काय आहे तो आपला अन्नदाता आहे आणि शेतकऱ्यांना हे सरकार कधी वाऱ्यावर सोडणार नाही. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे. इथे कितीतरी लोक शेतकऱ्यांच्या कुटुंबात जन्माला आले माझ्या सकट. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, 2.5 वर्षाच्या सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीच्या फक्त घोषणा नाही केल्या विजयराव, त्यामध्ये विरोधी पक्षाने काय केलं 2.5 वर्षात पूर्वी, शेतकऱ्यांना काय दिलं याचा हिशोब मला माहित आहे. अजितदादा इकडं आहेत, ते तर वित्तमंत्री होते आणि पाण्यात पुसली, परंतु आम्ही मात्र शेतकऱ्यांचं अश्रू पुसण्याचं काम केलंय, तुम्ही तोंडाला पाण्या पुसली. निर्धारित वेळेमध्ये कर्ज फेडणाऱ्या, रेग्युलर कर्ज फेड करणाऱ्या लोकांचा निर्णय घेतला, 50,000 द्यायचा, दिला तुम्ही ते 50,000 आता आपण अजितदादा आपण देतोय, आता देतोय प्रोत्साहनपर त्या. अरे ते चालू आलंय काय, तुम्ही काय दिलं नाही, अकाउंट चेक करा. 6.5 लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित होते, त्यांना तुम्ही फक्त पोकळ आश्वासनं दिली, पण त्यांच्या कर्जफेडीची परतफेडीची प्रक्रिया आम्ही सुरू केली. नाना, पोकळ घोषणा तुमच्या आणि भरीव काम आमचं, अशी परिस्थिती सध्या आहे. आणि म्हणून जोर पण नाही तुमच्यामध्ये. काय गेल्या अधिवेशन मागचंही पाहिलं, आताही पाहिलं, विरोधी पक्ष एकदम खरं म्हणजे शेतकरी कोमात नाही, विरोधी पक्ष कोमात गेला का काय? आणि आपलं सरकार गेलं या धक्क्यातून अजून तुम्ही सावरलेले दिसत नाही. अरे वस्तुस्थिती तर मान्य करा. इथं मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, सरकार बदललंय, वेगवान निर्णय घेणार सरकार इथं काम करतंय, हे मान्य करायला पाहिजे, वस्तुस्थिती मान्य करायला पाहिजे. ती तुम्ही हजम करत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आम्ही काय केलं याची तुम्हाला कल्पना आहे, परंतु कळतंय पण वळत नाही अशी परिस्थिती आहे. बळीराजाला तुम्हाला एवढंच सांगतो, त्याला त्याची माहिती करून घ्यावी लागते, माती चिखल तुडवत तिथं जावं लागतं. नागपूरचं अधिवेशन होतं, मी देवेंद्रजी आम्ही गेलो, अधिवेशन असताना अवकाळी पडला तिकडे त्या आशिष जयस्वालच्या मतदारसंघात, आम्ही गेलो स्वतः तिथे, स्वतः गेलो, शेतकऱ्यांशी बोललो, त्यांना मदत केली, पैसे दिले.
अध्यक्ष महाराज, माजी अध्यक्ष सतत बसून बोलतायत, मान्य मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये अडथळा निर्माण करतायत. आपण एकदा त्यांना सांगितलं, आता त्यांना समज द्या आपण.
आणि म्हणून खरं म्हणजे
मुख्यमंत्र्यांचा रिप्लाय होते.
कोणीतरी तुमच्यातल्याच लोकांनी विचार मांडले होते, शेतकऱ्यांना वर्क फ्रॉम होम करता येईल का? आता असे विचार <laughs> मांडणाऱ्या लोकांकडून काय अपेक्षा करणार, काय अपेक्षा करणार? त्यांना काय प्रश्न समजणार आणि उमजणार आणि कसे त्यांचे प्रश्न सोडवणार, हा एक विषय प्रश्न निर्माण झाला आहे. खरं म्हणजे त्यामुळे आपल्याला मी एकच सांगतो, शेतकरी शेतात राबतो म्हणून आपल्याला आपला हात आणि तोंडाची गाठ होते, हे आपण मान्य केलं पाहिजे, त्याचा उपकार आपण मान्य केले पाहिजे. आणि सरकार म्हणून आज मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना आपण योजना लागू केलेल्या आहेत. केंद्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत 16 हप्त्यांमध्ये 29,520 कोटी रुपये बँकेमध्ये जमा करण्यात आले. केंद्र सरकारच्या योजनेपासून आपल्या सरकारने प्रेरणा घेतली, त्यांना आपण प्रोत्साहन घेतलं. सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजना चालू केली की नाही? 6,000 रुपये, 6 आणि 6 12,000 रुपये मिळतात की नाही? का ते पण नाही मिळत?
पहिल्या हप्त्यापोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 1720 कोटी रुपये आपल्या राज्याचे जमा झाले. परवा दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्यापोटी आपण PM साहेबांच्या हस्ते केलं ना ते यवतमाळ 3800 कोटी रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यात जमा झाले. विजयराव, 88 लाख शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला. एकूण 5520 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले. तुम्ही तपासून घ्या. एकनाथ शिंदे बोलतो ते बोलतो, खोटं बोलत नाही, दिलाला शब्द पाळतो, हे तुम्ही पाहिलेलं आहे. आणि म्हणून या योजनेअंतर्गत 35,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर केंद्र आणि राज्याचे जमा झालेत. सरकारने <clears throat> म्हणजे पूर्ण 35,000 केंद्र आणि राज्याचे, केंद्र सरकारने 1 रुपया मंजूर केला तर लाभार्थ्यांच्या पर्यंत फक्त 15 पैसे पोचायचे, फक्त 15 पैसे. कोण म्हणतंय? स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधी साहेबांनी म्हटलेलं आहे. म्हणजे याचा हिशोब म्हणजे बघा, कट कमिशन करप्शन किती आहे? 85%. 85%. आता 1 रुपया केंद्राचा आला की डायरेक्ट लाभार्थी आपण 1 रुपया अख्खा जातो डीबीटी. आणि या हिशोबाने जर विचार केला, आता जर तुमचं सरकार असतं तर अध्यक्ष महोदय 35,000 कोटीपैकी 30,000 कोटी हडप झाले असते आणि 88 लाख फक्त 5,000 कोटी पदरात पडले असते. 5,000 कोटी, फक्त 5,000 कोटी शेतकऱ्यांना, 30,000 कोटी दुसरीकडे. पण आता आमचं सरकार इथं पण आहे, केंद्रात पण आहे, त्यामुळे डबल इंजिनमुळे शेतकऱ्यांना डबल फायदा आणि डबल आनंद मिळतोय. नाही तर काय, पैसे देतो ना आम्ही. वेळी अवेळी पाऊस, गारपीट अशा आसमानी संकटांमुळे शेतकरी अडचणीत आलेल्या बळीराजाला आपल्या सरकारने विक्रमी मदत केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी गेल्या 1.75 वर्षात 15,000 नाना 212 कोटी रुपयांची मदत आपल्या सरकारने दिली आहे, तपासून घ्या. शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी आवश्यक असलेल्या योजनांसाठी 30,000 कोटी रुपये खर्चाच्या योजनांना चालना दिल्या आहेत, त्याची तरतूद केलेली आहे. नाना, अडीच घर चाललेल्या बाळासाहेब, अडीच घर, अडीच, बरं झालं तुम्ही आले, अडीच घर चाललेल्या आणि तिरकी चाल असलेल्या आधीच्या सरकारने राज्यातले सगळे सिंचन प्रकल्प बंद पाडले होते, बंद. आणि आम्ही बाळासाहेब 121 सिंचन प्रकल्पांना सुधारित मान्यता दिली.
99,103 कोटी रुपयांच्या या प्रकल्पातून 15 लाख हेक्टर नाना जमीन सिंचनाखाली येणार आहे. हर बात को नाना नहीं कहना, आना भी कहना. मराठवाडा वॉटर ग्रीड महाविकास आघाडी 1 रुपयात पीक विमा देतोय. कुठलं राज्य देतोय सांगा. आणि 2 कोटी 80 लाख एकर जमीन त्याच्यामुळे संरक्षित होतीये शेतकऱ्याची. नुकसान झालेल्या 64,41,000 शेतकऱ्यांना 3,049 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 55 लाख, बघा सगळे दिले आहे असं म्हणत नाही मी, 55,21,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 2,641 कोटी थेट जमा झाले. चेक करून घ्या. धानाला आतापर्यंत जेवढा दिला नव्हता तेवढा बोनस 20,000 रुपये ज्या दिला हेक्टरी 40,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला देण्याची प्रक्रिया सुरू आहे 2 हेक्टरपर्यंत. अरे मग दे ना 20,000 रुपये गुणिले 2 40,000, 1,600 कोटी रुपये बोनस प्रत्येक शेतकऱ्याला लाभार्थ्याला यामध्ये मिळाला आहे 40,000. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचे 5,190 कोटी रुपयांचे वितरण करण्यात आले आहे. या योजनेचे 99.5% काम पूर्ण झाले, तपासून घ्या. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान. हा बरं ऐका कानाने, पण ते आपण आपली कालच चर्चा झाली या बाबतीमध्ये आणि त्याच्यातल्या काय अटी शर्ती होत्या त्या सगळ्या आम्ही शिथिल करण्याचा निर्णय घेतलाय आणि दूध त्याला जो अडचणीत सापडलाय त्याला आम्ही DBT द्वारे पैसे देणार. 1 महिन्याची आपण मुदतवाढ दिली. काल परवापर्यंत झालेला अवकाळी पाऊस, गारपीट, प्राथमिक अंदाजानुसार 9 जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय एकूण 77,207 हेक्टर क्षेत्र बाधित झालंय. ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, संत्रा, लिंबू इत्यादी पिकं बाधित झालेली आहेत. याची जाणीव आम्हाला आहे सरकारला आणि त्याचे पंचनामे सुरू आहेत. त्यांना आपल्या सरकारने केलेल्या सुधारित निकषाप्रमाणे नुकसान भरपाई दिली जाईल, कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये 20% वाढ आपण केली आहे. सुधारित मानधन त्यांना आपण देतोय. अंगणवाडी सेविकांना मोबाईल 1,15,000 मोबाईल सेटचं वितरण आपण करतोय. ते पण चांगला मोबाईल आहे.
आणि त्यामुळे त्यांचं काम सोपं होईल, सुलभ होईल, फास्ट होईल. अंगणवाडी केंद्रातील 20,000 रिक्त पदं भरण्याचा देखील आपण मान्यता दिली. बचत गटांच्या भाग भांडवलात आपण वाढ केली, CRPच्या मानधनामध्ये वाढ केली, दुप्पट केलं ते. आणि आशा सेविकांचं देखील या ठिकाणी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आशा सेविकांना देखील सरकार न्याय देईल. आशांची निराशा सरकार करणार नाही. चालू आहे ना म्हणजे.